नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण मिक्स डाळीचे सांडगे करणार आहोत. यासाठी मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. ही मटकीची डाळ, ही हरभऱ्याची डाळ आणि ही मुगाची डाळ. या डाळींचे प्रमाण असे आहे, मटकीची डाळ वजनाने अर्धा किलो आहे, हरभऱ्याची डाळ वजनाने 1 पाव किलो आहे आणि मुगाची डाळ वजनाने 125 ग्रॅम आहे. या तीनही डाळी मी एकत्र करून घेणार आहे. या डाळी मी निवडून उन्हात वाळवून कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. सर्वात प्रथम मटकीची डाळ टाकत आहे, त्यानंतर हरभऱ्याची डाळ टाकत आहे, त्यानंतर मुगाची डाळ टाकत आहे. या तीनही डाळी मिक्स करून घेत आहे आणि या डाळी छोट्या घरघंटीवर मी भरडून आणणार आहे. तुम्हाला आवडत असतील यापेक्षा जास्तही डाळी तुम्ही एकत्र करू शकता. तीनही डाळींची जाडसर भरड अशा प्रकारे काढलेली आहे. सांडग्यामध्ये मसाला म्हणून 1 वाटीभर लसूण आणि 2 चमचे जिरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर बारीक करून घेणार आहे. लसणाच्या वापरामुळे सांडगे चविष्ट होतात. आता आपण सांडग्याचं पीठ मळून घेऊया. या पिठामध्ये आपण हा मसाला वापरणार आहोत. वाटून घेतलेले लसूण आणि जिरे, चवीसाठी मीठ, अर्ध वाटी आपल्या चवीनुसार बेडगी मिरचीची पावडर आणि कोथिंबीर, हे सर्व साहित्य घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. सर्वात प्रथम वाटलेलं आलं लसूण, लाल मिरची पावडर, चवीसाठी मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर हे सर्व साहित्य टाकायचं. हे सर्व साहित्य पिठामध्ये कोरडेच एकसारखे करून घ्यायचं. त्यानंतर पिठामध्ये लागल तसं थोडं थोडं पाणी टाकून भाकरीच्या पिठाप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. फक्त थोडंसं सैलसर असं मळून घ्यायचं. सांडग्याचं पीठ अशा प्रकारे सैलसरच मळायचं, कारण आपली ही डाळ भिजलेली नसते, त्याच्यामुळे त्यात भरपूर पाणी खपतं. असं हे मळलेलं पीठ साधारणपणे अर्धा तास तरी झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर हे आपलं पीठ चांगलं मुरतं. अर्धा तास झालेला आहे, सांडग्याचं पीठ चांगलं भिजलं आहे, चांगलं मुरलं आहे. आता आपण याचे सांडगे करूया. सांडग्याचं पीठ हातामध्ये घेऊन बोटाच्या साहाय्याने असे मध्यम आकाराचे सांडगे करायचे. सांडगे फार छोटे केले तर ते आपल्या आमटीमध्ये विरघळून जातात आणि मोठे केले तर शिजत नाहीत, म्हणून मध्यम आकाराचे सांडगे करायचे. आता मी या सर्व पिठाचे अशा प्रकारे एकसारखे सांडगे करून घेत आहे.
सर्व सांडगे करून झालेले आहेत. सांडगे असे सुटे सुटे घालायचे, जवळजवळ नाही घालायचे, त्यामुळे आपले सांडगे पटकन वाळतात. आपण अशा प्रकारचे सांडगे फॅनच्या हवेखाली सुद्धा अगदी सहजरित्या वाळवू शकतो. फक्त वाळल्यानंतर 1-2 दिवस कडक होऊन द्यायचं, तरीसुद्धा सांडगे आपले वर्ष 2 वर्ष सहज टिकतात. आपले सांडगे वाळून तयार झालेले आहेत. या सांडग्याची आपण आमटी, मोकळी भाजी किंवा नुसते सांडगे तळून शेंगादाण्याबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो, तरीसुद्धा ते चविष्ट लागतात. तुम्हाला या व्हिडिओमधील माझी सांडगे करण्याची पद्धत जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा एक वेळा अशा पद्धतीने सांडगे नक्की करून पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.